नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी सकाळीच ब्लॉग टाकणार होतो, पण काही कारणामुळे मला ब्लॉग टाकता आला नाही. ते कारण काय माहिती आहे का? हा जो माझा डोळा आहे ना, हा डोळा हा रात्री तीन ते चार वाजेपर्यंत मला खूप त्रास दिला आहे डोळ्यांनी. कोणता किडा गेला होता काय माहिती, घरात ड्रॉप पण नव्हता. आणि मी माझ्या प्रिय बायकोला उठवलं. बायको उठल्यानंतरून डायरेक्ट काय बोललीच नाही, हं, हं, काय झालं काय झालं अशी करत होती बा.
असं काहीच नसेल केलं.
मी तिला काय म्हणलो, अगं माझ्या डोळ्यात कचरा गेला. हा हा काय डोळ्यात कचरा गेलाय बघ, कुठे कुठे, एवढं म्हणून माझी बायको परत झोपून गेली. मग असाच डोळा घेऊन मी मम्मीपाशी गेलो. मम्मीला म्हणलो, मम्मी माझ्या डोळ्यात काहीतरी गेले.
असं मी काहीच केलेलं नाही बर का.
मम्मी पण म्हणे संदीप ड्रॉप नाही आहे टाकायला, त्याच्यामुळं नाहीतर मी मरता मरता वाचलो. डोळ्यामुळं डोळ्याचा त्रास, डोळे, त्यानंतर कान आणि तुमचे दात, ह्या गोष्टीला कधी जास्त दुखायला लागलं ना, ही गोष्ट लवकर काय थांबत नाही. तर मित्रांनो, बायको तर काय उठले नाही, मम्मी उठली. मम्मीला म्हणलं, पण मम्मी उठून लगेच झोपून घेतलं. तसाच डोळा घेऊन मी खाली आलो. खाली आल्यानंतर गार गार पाणी डोळ्याला मारलं, न कळत झोपून घेतलं. आणि सकाळी पाहिलं तर डोळा थोडा कमी झालेला होता. पटकन जाऊन पहिले मी ड्रॉप आणला. ड्रॉप टाकून एकदम मस्त पैकी आता थोडा डोळा वसरलाय, नाही तर डोळा असा एवढा सुजला होता. काय करणार, नशीब आपलं असं आहे ना, तर बायको पण साथ देत नाही. हे बघ, ही माझी बायको आज काय बनवते. How are you bro?
Fine.
You are fine.
For fry नाही, फाईन.
जसं कांदा टाकलाय बायकोने आज मस्त पैकी. इथे टमाटे कापले एवढे एवढेसेच आणि एवढेसेच कांदा आहे मस्त पैकी आज.
एवढू एवढूसा म्हणजे आमचं सगळ्यांचं जेवण झाले, ते बघ भांडे पण आहेत, घासायचे होते. घासायला लागल्यावर बाहेर येऊन सांगतात मला भुर्जी खायची.
हम्म, कोणती भुर्जी? बॉईल भुर्जी.
बॉईल भुर्जी.
बॉईल भुर्जी मित्रांनो मस्त लागत असते.
मग अशीच विचार.
आमच्या मम्मीला नक्कीच सांगतो मी एकदा ब्लॉग ब्लॉग नाही रेसिपी टाकायला नक्कीच लवकरच सांगतो. तर काय म्हणजे तू काय म्हणे?
मी पण तेच सांगणार होते, मम्मींना सांगणार आहे लवकरच रेसिपी.
आणि मग आणि मित्रांनो, ही बायको माझ्यावर लय शक घेते माहिती आहे का, आहे ना? इकडे बघ, इकडे बघ, आहे ना?
शक काय? मी कसलं शक बीक घेत नाही बाबा.
हा हा का मगाशी काय म्हणे, थांबा तुमचे को- कोणत्या मैत्रिणी त्यांचं सगळं नावच सांगतो, आहे ना?
हम्म. हा, मी मैत्रिणींना फोन करून नाव सांग असं.
मैत्रिणीला फोन करून काय सांगते?
हा, सांगन मी माझ्या पद्धतीने, तुम्हाला काय करायचं?
कोणत्या मैत्रिणीला?
तुमच्या.
तर बघा, तर मित्रांनो, मैत्रिणी बित्रिणी पण आता काय माहिती, बायको सर्व काही तर मैत्रिणी बित्रिणी कशाला लागत्या. पण आहे नाही का, आता कॉलेजच्या जुन्या मैत्रिणी आहे, परत नंतर स्कूलच्या आहे, सॉरी शाळेच्या आहे, भरपूर अशा मैत्रिणी आहे. पण काय करणार आता, बायको सगळ्यांसोबत भांडते. ती म्हणती माझ्या नवऱ्याला मॅसेज करायचा नाही तू. मग मी पण म्हणलो नको करू बायकोला, माझ्या बायकोला उगाच वेगळंच काहीतरी वाटन तर, आहे का नाही का? तसं भूमी हुशार आहे, आहे ना?
हम्म, मला काय असं काही वाटत नाही. हो, मला वाटलं तर मी बोलते, कळलं ना?
हा इकडं बघ, कॅमेऱ्यात डोळे घालून बोल, खरं बोल. हा तुला काय असं वाटत नाही म्हणजे?
हा
मला काही असं वाटत नाही.
हा
मला जर वाटलं तर मी बोलते.
हा म्हणून या दोन मैत्रिणीला हिने फोन करून डायरेक्ट बोलली, लय बेकार बोलती माहिती की ही पोरगी. का बरं असं केलं तू?
मी काय म्हण, माझं म्हणणं काय आहे, दिवसभरात फोन कधीही यावा, रात्रीच्या वेळेस नाही यावा.
रात्रीच्या वेळेस कोणाचा फोन आला? ए भूमे, ले खोटं नको बोलू बरं का. हा त्या दिवशी तुला असं वाटलं म्हणून डायरेक्ट त्यांना बोलायचं का?
मला असं वाटलं त्या दिवशी. नाही, रा- असं वाटलं आणि सकाळी फोन मिस कॉल होता, मग मी काय समजायचं?
काय समजायचं म्हणजे लागला असं चुकून.
मी काय म्हणते, तुम्हाला मैत्रिणीशी बोलायचं कशाला आहे? मी आहे ना.
अगं जुन्या मैत्रिणी आहेत यार.
नाही बोलायचं, संपला विषय.
अगं असं काय बोलते तू यार? भूमी, हे अत्यंत चुकीचं आहे बरं का.
शांत बसा, मला धक्के दुक्के देऊ नका.
हे अत्यंत चुकीचं आहे बरं का भूमी. हे असं तुला पटत की बरोबर व्यवस्थित पटत का?
धक्के दुक्के देऊ पटतं मला, सगळं पटतं.
काय बोललो मी त्यांच्यासोबत? तुझ्या समोर तर असतो मोबाईल पासवर्ड बिसवर्ड सगळं आहे माझा.
काय काय म्हणले? रिसेंटली पासवर्ड चेंज केलंय काल.
का का चेंज केला सांग?
ते तुम्हाला तुम्हालाच माहिती, मला थोडं.
कधी चेंज केला?
काल.
नाही चेंज केला मी.
आणि केला असेल तर
मित्रांनो, माझं व्हॉट्सअप पण हीच वापरते.
नाहीये. मग तुमचं व्हॉट्सअप पण त्या दिवशी तुम्ही लॉग आउट केलं माझ्या फोन मधून, कळलं ना?
नाही केलं. बघ तुझा मोबाईल कुठे? तुझा मोबाईलमध्ये बघ.
माहितीये मला.
पण मी काय म्हणतो, काय गरज आहे का तुला असं करायची? माझं व्हॉट्सअप तुझ्यापाशी चालवून घ्यायचं. मी तुला डायरेक्ट सांगत मी तुला डायरेक्ट सांगत असतो ना मित्रांनो, मी सांगत असतो डायरेक्ट, माझ्या अशा अशा मैत्रिणी आहे.
मी काही करीन.
फक्त मैत्रिणीच आहे, आता रील स्टार नाही म्हणता येणार, फॉलोअर्स आपले थोडेफार आहे तुमच्या कृपेने. म्हणून मी थोड्या वेळ त्यांच्या संग सांगत असतो त्यांना, असं नाही असं करा. पण ही बाई डायरेक्ट फोन लावती म्हणती का गं हे भावाने माझ्या नवऱ्याला कशाला फोन करते?
अय्यो, मी असं कधी म्हणले हो?
हे बघा असं करते माहिती आहे का माझी बायको.
मी असं कधी केलं खोटारडे?
असं खोटं नको बोलू बरं भूमी.
मी कधी केलं असं?
हा असं खोटं चांगलं नाही वाटत तुझ्या या चेहऱ्याला. हा ना.
शांत बसा, मी असं काहीच करत नाही. भवानी बिवानी काहीच म्हणत नीट हलवा, असं हलवतात का?
चला कांदा हलवून घेऊ मस्त पाहिजे.
हे शिकवलं का मी तुम्हाला?
अगं तुझ्यापेक्षा तर भारी. ए हलवण्यात दे फेकून तिकडे तो कांदा. मी तुम्हाला काही शिकवलं ग?
अं, कळलं का मग कसं?
हा
तुम्ही मला कधी डान्स शिकवला? कधी मला डान्स शिकवला?
डान्स हा का? म्हणजे बघा आता भूमी वहिनी तुमची व्हायरल आहे ना, ती एकटीच व्हायरल झाली आहे. बस मला एक असंच म्हणायचंय, दुसरं मी काहीच म्हणणार नाही, अजिबात नाही.
मी असं नाही म्हणत.
हा भूमीला खरं बोल, तुला डान्स मी नाही शिकवला?
नाही, असं कोण म्हणलं? डान्स शिकवला.
मी तुला डान्स नाही शिकवला?
उगाच फेक फेकूचंद बडाया मारलं.
फेकुशन म्हणजे अय लिंब मारे, तुला सांगतो.
लिंब मारे कुणाला? त्या दिवशी पीठ मागे म्हणले, आता लिंब मारे म्हणले ना.
<laughs> हम्म पण असं करू नये तू.
ठीक आहे.
तुला नाही येत तर नाही म्हण ना. तुला चार स्टेप मीच शिकवतो, हे ध्यानात ठेव कधी पण. आज Sandip wakchaure म्हणून तू आहे का? असं नाही बाई, तू तुझ्या टॅलेंटमुळं आहे, माझ्यामुळं काही नाही तू.
हा, नाही, असं काही नाही, तुमच्यामुळे पण आहेच मी.
हा मित्रांनो खरं सांगा, तुम्ही खरंच कमेंट करून सांगा ही गोष्ट, तुझ्या टॅलेंटमुळं आहे तू.
असं नाहीये.
असं आहे ग.
माझ्या टॅलेंट सोबत तुमची जराशी मेहनत पण आहे, जराशी नाही, भरपूर अशी मेहनत पण आहे.
हा म्हण ना, जराशीच म्हण, जराशीच म्हण.
तुम्ही धक्का काय देऊ राहिले मला? अंड फेकून मारेन. धक्का काय देऊ राहिले सारखा सारखा?
काय मी तुला धक्का देईन नाही तर काही करेल.
हे बघा अशी त्रास देते मग, है ना. परत जर का कोणालाही मेसेज करून सांगितला भावाने बिवाने, हा भावाने बिवाने, हा
माझं तोंड, माझे बोट, माझ्या नवऱ्याचा फोन, माझ्या नवऱ्याच्या मैत्रिणी, मी कुणालाही मेसेज करेन आणि काहीही बोलेन.
असं नाही करू ग भूमे.
तुम्ही कोण?
अगं लोक, अगं आता मैत्रीण सुद्धा बोलायचं बंद झालं माहितीये का?
ओके, बरं झालं.
हा का झालं माहितीये का बंद?
या देव देव
इकडं ऐक, का बंद झालं माहितीये का?
का का
का एवढे असे गचाळ शब्द तू त्यांना वापरले, ते कसं काय बोलते?
मी काहीच कुठं वाईट,
ते डायरेक्ट काय म्हणते माहितीये का, संदीप तुझ्या संग मला काय बोलायचं रे, तुझी बायको लय बेकार आहे, अजिबात मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही आहे, तुझ्या बायकोला तुझ्या बायकोला फोन लाव आणि तेव्हा बोल बा, असं म्हणतात. काय ग?
मी असं काहीच बोलले नाही त्या कोणाला.
अगं पण असं नाही करू भूमी, असं करून काय भेटणार तुला सांग बरं?
तुम्ही तुम्ही कशाला असा त्रास देता मला?
काय त्रास दिला मी तुला?
मग असं मला पासवर्ड सांगायचं फोनचा, माझ्या फोन मधून व्हॉट्सअप लॉग आउट केलं.
बघा विश्वास नाही माझ्या माझ्या बायकोवर.
विश्वास आहे, पण असं केल्यावर मग विश्वास उडून जातो माझा, माझा विश्वास.
कोणाचा विश्वास? म्हणजे मी विश्वासघाती माणूस आहे तुला असं म्हणायचंय का?
अरे वा, स्वतः समजले तुम्ही.
हा थांब ना, तुझ्याकडे बघतो आता.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
असं करते ना, जास्त नको मिरची टाकू, शी लागन मला जोरात.
तुम्ही ते
<laughs> हा ना, सकाळी बाथरूमची अवस्था बेक बेकार होऊन जाईल.
सारखं
आवर पटकन बनव. आणि बघा आता मस्तपैकी अंड्याची बुर्जी बनवली.
तुम्ही मगाशी सांगायचं होतं आमचं जेवण करताना.
आता नाही बोलत, चल तू म्हणते ना, अगं तू म्हणते नाही मी बोलतच नाही, पण तुझं तर चालू होतं ना ते डोकं. पण असं मेसेज गचाळ मेसेज करत नको जाऊ. तू मला सरळ सांग, अहो तुमच्या त्या मैत्रिणीचा फोन आला होता, आता मी सगळ्यांना ताई म्हणतो बस का.
पण मी कशाला कोण तुम्हाला सांगू? मी बोलू शकते. हा बोला ना, ते कामात येत. हा हा नंतर करा, काही काम असेल तर माझ्याजवळ सांगा, असं मी बोलू शकते.
हां लगेच फोन कट होतो ना तुला सांगायच्या अगोदरच.
हा, असं लगेच माझं.
<laughs> चला मित्रांनो, अवघड आहे लय किस्सा, लय बेकार अवघड किस्सा आहे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकतो. चला बाय बाय. जेवण वगैरे बनवते बायको. चला बाय. तू बाय कर ग.
बाय.